शेती करानी का नाही हा विषय झाले म्हणावाला.
मक्का लावा, भुईमुंग लावा, कापूस लावा,
काय बी लावा ते नुकसानच होईल आणि
पण काहीच नाही त्यातले, काहीच नाही.
नुकसानच आहे.
त्याला काहीच राहू दे नाही ना
काहीच राहू दे नाही.
काल तर पोरी
इकडे बी करा साहेब, इकडे भुईमुंगनी बी आहे बरं का दादा.
भुईमुग कुठं आहे?
हा काय बाजूला
नाही, ते सुचत नाही. चांगला बोलणार लय बी नाही सुचत.
नाही ना, एक टाइम
नाही सुचत, नाही सुचत.
पहिल्यांदा राहील असते ते चांगलं बोलणार बी सुचत नाही.
चांगलं बोलायला बी सुचत.
हा, ते दोन तीन जर असं बोलतील, आम्ही प्रॅक्टिस करसू तो ऑटोमॅटिक मग ते एकदम भारी बोलतील
हा
त्यासाठी.
असं.
लक्ष्मण पाटील आणि माझ्या भावाची शेती सुधाकर पांडुरंग पाटील. तर आमच्या इथं गावातले डुकरं येतात आणि गावापासून शेत जवळ आहे,
पाळीव डुकरे, पाळीव डुकरे.
पण दरवर्षी नुकसान होतं माझं.
पाळीव डुकरं येतात आणि ते शासना काही दखल घेत नाही आहे. तलाठी झाला, सर्कल झाला, गावातले सर्व जे काही पंचायत कमिटी असेल, बऱ्याचदा मिटिंगासुद्धा घेतल्या आम्ही आणि ते काही दखल घेत नाही आणि नेहमीप्रमाणे नुकसान होतं. रब्बीला होते, पावसाळ्यात होते. आता सर्व दोन एकर शे भुईमुंग आहे, चार एक एकर मक्का आहे, सर्व खाऊन गेले. शासनाने आतापर्यंत काहीच आम्हाला दिलं बी नाही आणि नुकसानच नुकसान आहे, दुस- दुसरं काय आहे? याच्यापासून हा त्रास भोगतोय आम्ही. त्यांना सांगून सांगून सुद्धा, म्हणजे तुम्ही गावात विचारू शकतात की त्यांना बऱ्याचदा सांगितलंय की ते आवरत नाही आहे, पण ते त्यांचं ते पाळीव डुकरं आहे ते.
हो,
हो, आणि आम्ही मग शासन सुद्धा दखल घेत नाही. शासनाला पण सांगितलेले आहे. गावात अं, वार्षिक मिटिंगा होत्या ग्रामपंचायतच्या, तेव्हा सुद्धा मांडलेला आहे विषय, पण काही त्याचं दखल नाही झालेली आहे.
स्टॉप करा.
पाण्यामुळे तर नुकसान झालीच आमची, पण शासनाने काही दखल घेतलेली नाही आहे. आणि घ्यायला पाहिजे. वन विभागाला अर्ज सुद्धा केला या भावाने, हो, कंप्लेंट केली आहे, पण ते काही उपयोग झालेला नाही आहे. ते इथपर्यंत आले बी नाही,
तुम तुमची मागणी
येता बी नाही. नुकसान भरपाई व्हायला पाहिजे बुवा, शासनाने द्यायला पाहिजे आम्हाला.
अजून?
डुकरे बंद करायला पाहिजे गावातून, यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, तेव्हाच ते बंद करतील.
दरवर्षाचं.
हम्म, दरवर्षाचा विषय.
मी राहणारा गरताड येथील रहिवासी आहे. माझं नाव सुधाकर पांडुरंग पाटील आहे. ते दरवर्षी माझं चार पाच वर्षापासून नुकसान होतं आहे, कुणीच दखल घेत नाही. मी त्यांना नुकसान झाले की त्या वॉटर लोकांना मी इथे स्पॉटर आणून दाखवतो, तरीसुद्धा दखल घेत नाही, हो म्हणून पडून जाता. आणि त्या त्यांचा बंदोबस्त पूर्ण व्हायला पाहिजे. ते गावात डुकरं नाही नकोच पाहिजे. तर हे काम वन विभागाचं आहे. वन विभागाने दखल नाही जर घेतली तर आम्ही जन आंदोलन करू वन विभागापुढं. हे कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर मग आम्ही आत्महत्येचा प्रयत्न करू. मग नाही तर मग आमची दरवर्षी नुकसान होते, चार पाच वर्षापासून होते ती.